आणि आईसाहेब आल्यात आमच्या.
आली आता काय.
आणि आल्यात किती वाजता माहिती आहे का? 6:30 वाजता आल्यात आहे त्या, म्हणजे संध्याकाळच्या 6:30ला आल्यात आहे त्या. उद्याच्याला दिदीचा बड्डे म्हणून आल्यात आहे त्या. आणि 8 दिवसाचं नियोजन चाललं होतं बापूंचं आणि माझं, तर नियोजनावर नियोजन चाललं होतं. आणि लगेच निघाली. मला म्हणते चहा सुद्धा करू नको.
आता काय करू बाई?
आता काय?
प्रश्नच तेवढा महाग आहे तर काय
आता काय करायचं? खरं ते चॅनलवाले रवी शिंदे संपादक गेले ना नगरला.
त्याच्यामुळं सगळं सगळी अडचणी.
रेशमा एकटीच घरी मैत्रीण. त्याच्यामुळे जावं लागेल आईला आणि बापूंला, पर्याय नाही. बापूंला एकटीला लावा तर रेशमाला तिथं सोबत कोण नाही, मग आईने गेलं पाहिजे. माझ्या दिदीचा बड्डे उद्या आहे, पण आता पर्याय नाही काय.
तीच ना.
तीच.
त्याच्यामुळं
असं नाही, जाऊन दे आता काय कर.
असं नाही, गाठ पडली, महत्वाची गाठ आहे. गाठ घेणं महत्वाची. फक्त किती दिवसाला घ्यायची? नाही तर महिन्यातनं 2 महिन्यातनं पुरीचं तोंड बघायचं आणि जायचं.
हा, आली की माझं तोंड बघाय दोघं बी.
महत्वाचं तोंड बघायचं आपल्या लेकराचं.
नाही तर काय बायांना फोन लावायचा.
तिथं सुखी संसार बघायचा आणि निघायचा आपलं. तिचा सुखी संसार दिसला की आपल्याला फुलं आले.
मग कसं वाटलं तुला घरी आले?
हा, आनंद आपल्याला भरपूर भरपूर वाटतो आणि त्यातच आनंद लेकीच्या संसाराचा घ्यायचा. आणि लेकीचं चांगलं तर आपलं जीवन चांगलं, लेकरांचं चांगलं सगळे असलं तरच बरं वाटतं, दुसरं काही नाही.
उद्या सगळीच यायची होती. बाप्पा म्हणचं ह्यांचं ठरलं होतं आजच यायचं. आणि उद्याच्याला गोटम, रेश्मा, संदीप, अश्विनी सगळी यायची होती ना. आता तर उद्या तर कोणीच नाही. गोटम गेला तिकडं, रेश्माला येता येणार नाही. मग नाही तर मग लावू संदीपच्या गाडीवर, पण पोरांना येता येणार नाही.
त्यांना घेऊन लावते.
आता काय माहिती कशी करते. लाव नाही तर मग रेश्माला. तू बाप्पा हाय घरी म्हणले मुक्कामाला.
बापूला लावते घेऊन रेसमाला.
कसं करायचं म्हणते तू? कसं करायचं?
बड्डे किती वाजता आहे?
संध्याकाळी ह्या टायमाला उद्या.
हो.
हो.
आज आहे म्हणून आमचं म्हणलं भारी नियोजन.
आज नाही, आज शनिवार आहे, उद्याच्याला बड्डे आहे. आमची बरोबर आज इथला बड्डे करून घराकडे निघाली होती. तर असं द्या.
काय करायचं, नियोजन एकदा हुकलं की हुकलं. आणि नियोजनला लई चालत.
आणि बापूंनी पारोटीत आले मला फोन करून सांगितलंय काय करायचं बापू म्हणलं खायला.
भात.
मसाला भात.
मसाला भात करून म्हणलं.
पिवळा.
पिवळा.
नुसता पिवळा, हळद फिळद टाकायची आणि पिवळा करायचा.
बापूंला तीच लागतं आमच्या.
आणि तू बी तसलीच आहे.
मला बी लय आवडतो मसाले भात, म्हणून तर मी अशी फुगलेली राहते तांदूळागत सारखी.
भात म्हणलं की बाय माझी.
15 दिवस जर नाही ना मैत्रिणींना मी राईस खाल्ला तर नक्की माझं वजन कमी होईल. किती दिवसात?
मला कसलाच भात आवडत नाही.
मला लय आवडतं राईस.
कसलाच म्हणजे कसलाच मी खात नाही.
डिलिव्हरी मध्ये मी नुसते आळणी तांदूळ वासायची.
कस काहीला आवडतो आणि बापूला आवडतो.
आणि तिथे बी खायची का नाही माझ्या बरोबर?
हो, गोटमला नाही एवढा आवडत.
संदीप, मी आणि बाप्पू.
तिघ जण. आणि ते दोघं नाही खात.
मला लय आवडतं.
गौतमला नाही एवढा आवडत.
हा, आता दादाने फरसाण्याची कंपनी उभा केली की तुम्हाला तर माहित बी नाही.
असू दे, करून दे बाया, चालवते.
त्यांनी काल चालू केलं या. ऑर्डरी पण लय येऊन पडल्यात, 50-60 ऑर्डर यायला त्याच्या.
होय, बरं झालं, सगळ्याचा आशीर्वाद
50-60 हजाराच्या ऑर्डर यायल्यात मैत्रिणींना पहिल्या दिवशी त्याला.
काय म्हणतात ना.
त्याचं चांगलं दिवस चालू झालं ते आता.
हो, होतं नशिबाने.
मला रात्री ध्यान झालं तर माहितीये का बाप्पू, मी म्हणलं बापूंच्या तिन्ही बी पोरांचं लय चांगलं चाललंय.
चांगलं करणारा पाहिजे.
काय म्हणता?
चांगलं करणारा जर असला ना मनीषा, तर चांगलं पोरांचं, नाही तर 17 बाऱ्यात फोन करायचा. म्हणजे मी काय बोलतोय ऐका सगळं.
हा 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 हा
हॅलो, काय चाललंय बरं? इळात नाही एकदा माणूस 15 दिवसात नाही एकदा केला पाहिजे आई बापाने. नाही तर एखाद्याची म्हणजे तुम्ही म्हणताला आम्हाला म्हणतोय तुम्हाला कोणाला नाही म्हणेल.
खरं तेच बोलताय,
सारखा फोन करायचा नसतो पोरींला, आहे का नाही?
भांडणं होते त्या घरात.
भांडणं होते, ती फोन भांडणं लावत्यात.
हो.
हं? आणि आपण मुलगी दिली का नाही कुणाच्याच बी, म्हणजे आता मनीषा मी इथं दिली, तेव्हा काय फोन नव्हतं.
हो.
हं? मग आता फोन आहे आणि आता फोनवर सारखं जर पोरीच्या आईने बसायचं बोलत, काय चाललंय गण कसं आहे, मग भांडणं होते ती कुणाची?
सासूची.
सासू सासऱ्याची भांडणं होते.
हो.
होत्यात का नाही? त्याच्यामुळं फोनवर का आठवड्यात नाही एकदा काय चाललंय ग बायडेन, किती बोलायचं, 2 मिनिटं बोललं की विषय संपला.
बापू तर फक्त हॅलो, हा.
हा, आणि काय चाललंय?
जेवली का? जेवली का? हा, जेवली म्हणलं की बरं ठेव.
हा, आणि बरं आहे का, एवढंच विचार तुम्ही.
एवढंच विचारतात. तिथे टीव्ही बंद कर गं.
फोन त्याच्यासाठी असतो. आणि ज्याला लय बोलायचं आहे ना त्यांनी डायरेक्ट येवाव घरी. हा, आणि बोलताना कोणाबरोबर बोलावं सांगू का येणार आणि हा सासू सासऱ्यांबरं तिच्या बोलावा का हिच्यापाशी येऊन बसायचं? म्हणजे मी काय म्हणतो, हिच्यापाशी येऊन गाठण नाही पडत, हा? फोन तर बंदच नाही आणि परत हिच्यापाशीच बसायचं. अरे काय लागा, हा असतं की किती बोलावं किती नाही, काय नाही, सासू सासऱ्यावर बोलावा पद्धतशीर, ही का चुकीचं आहे?
नाही, पहिलं मोबाईल ही नव्हतं.
नव्हतं.
पण कधी रुसून गेली ना मी तर सकाळचं रुसून तिथं काजडमध्ये असले ना तर संध्याकाळी जावाय सायकल येऊ घरी असतो कामावनं मी परत गुजबायला असायची.
गुजबायला.
<laughs> मला तर बापू लगेच बसवायचं सायकल येऊन चल.
त्याचा उपयोग नाही.
MAT परत ना बापूंनी घेतली होती. थांबा का मैत्रिणींना, टीव्ही बंद करते मी. अशी रुसून गेली का नाही आत्याशी माझी भांडणं झाल्यावर तर बापू लगेच मला माघारी घेऊन यायचं. परत परत मी जातच नसायची. मग म्हणायची काय उपयोग आहे एवढं जीवाचं वडाताण करून, तवा इष्ट्या नव्हत्या काय नव्हत्या, ह्याला हात करून त्याला हात करून जायचं आणि बापूंनी परत माघारी आणायचं. मग मी परत बंदच करायची, मी गेलीच नाही परत.
नाही नाही, त्याचा उपयोगच नाही बायडे कुणाला बी, पोरींना मी कुणालाच नाही, तुम्हाला सुद्धा
आणि परत ना फोन करून मग कॉइन बॉक्स निघलेलं, फोन करून बोलावलं का नाही लय भांडणं झाल्यावर आलं तरी मलाच बडाबडा करायचं, मलाच खवळायचं. मग मला वाटायचं ही तर जावा भावांच्यात बापू मलाच बोलतात. मग मी परत बोलवत बी नसायची.
नाही नाही, आपल्याच माणसाला आपण दापलं तर जुळत.
बरं, दुसऱ्याला बोलून आपली पोरगी राहायची तिथे.
अगं, तुझी जर कड वाढली असती तर अन्न झालं असतं का?
नाही नाही, अजिबात नसतं झालं.
मार बी खाल्लाय आणि मोठे शिव्या द्यायचं मोठं.
हा. दिवस मावाळाय. अजिबात नाही, मला जुळतच नाही. मी तितक्याच मोठ्याने इथं आल्या बी मग बंदच नाही.
बंदच करत नसायचं. मी म्हणायची, बाया मी बोलावलंय का काय झालंय?
हा.
आणि मग आमच्या बापूंना काय, आमच्या आत्या अंड्याची भाजी, भाकरी.
पदशीर पदशीर.
तात्या ना आत्या नुसती पदशीर खायला घालायची.
अहो, सांभाळलं पाहिजे हो त्यांना बी आपण. हा, गोड बोलायचं सगळ्यांना आणि मस्त राहायचं. आणि तुम्ही सगळी तसंच करा.
आमच्या आत्या म्हणायच्या बाप्पू लय भारी, तर बिचारी मरून स्वर्गी झाली.
हो.
पण म्हणायच्या बापूंसारखा नाही सारखा स्वभाव नाही कोणाचा.
काय नाही, काय
कधी दखल अंदाजी केली नाही बापूंनी नाही माझ्या परपंचात कधीच.
कधीच नाही. आणि सगळं पाहुणं रावळं हुडकायचं सगळं.
करायचीच नसते.
हा.
जे आई वडील लेकीच्या संसारात ढवळा ढवळ करतात ना, ते लेकीचं परपंच खरंच होत नाही म्हणजे.
नाही नाही, तुम्ही म्हणना का आम्हाला म्हणतोय, तुम्हाला कोणाला नाही, हे माझं सांगतोय का.
खरंच तुम्हाला सांगते, परपंचाचं ते लेकराचे वाटोळ होतं आणि ते लेकरू आई बापाच्या दारात वर राहतं आणि वेळ निघून जाते परत ना, खरंच जाते वेळ निघून. त्याच्यामुळं ना मला आता म्हणजे त्यावेळेस मला राग यायचं बापूंचा लय, पण मला आता कौतिक वाटतं की बरं झालं माझ्या परपंचात ढवळ आणि मी लेकीच्या.